दहावीच्या परीक्षेत सागर मोहतमलची उत्तुंग भरारी. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत मिळविले 96.60%. आई वडिलांनी एका खाजगी ठिकाणी काम करून शून्यातून कसे जग निर्माण करायचे हा ध्यास डोळ्यासमोर ठेवून मुलांचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी अतोनात प्रयत्न केले आणि अशा अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत मुलांचे शिक्षण पूर्ण करून त्यांना मोठे करायचे असा ध्यास बाळगणाऱ्या भागवत मोहतमल यांचा मुलगा सागर मोहतमल याने दररोज 4 तासाहून अधिक वेळ व परीक्षेच्या काळात संपूर्ण लक्ष अभ्यासाकडे देत इयत्ता दहावीच्या परीक्षेत 96.60% गुण मिळवून घवघवीत यश मिळविले आहे. उंटवाडी येथील माध्यमिक विद्यालयातील इयत्ता दहावीतील विद्यार्थी सागर भागवत मोहतमल याने अतिशय प्रतिकूल परिस्थितीवर मात करत उत्तुंग भरारी घेतली आहे. सागर हा इयत्ता पहिलीपासूनच शाळेत अभ्यासात अत्यंत हुशार आहे. शिवाय तो आई वडिलांना देखील कामात मदत करतो. त्याच्या या यशामुळे त्याचे शाळेत, नातेवाईकांमध्ये, खुटवडनगर परिसरात सर्वत्र कौतुक व अभिनंदन होताना दिसत आहे.